नमस्कार, Aasha's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर घेतली मी एक पेंडी आणलेली, स्वच्छ धुवून निवडून धुवून चिरून घेतले. 1 वाटी डाळीचं पीठ घेतले, बेसन पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले. लसणाच्या 8-10 पाकळ्या कुटून घेतल्यात, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घेतलाय, 1 चमचाभर तीळ आणि तिखट 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. हे आता आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीर काढते, पीठ घालूया, ज्वारीचं पीठ आणि हे तांदळाचं. तांदळाच्या पिठामुळं कुरकुरीत होतात. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता मिक्स करून घेते. पाणी आहे याच्यात थोडंसं, लागलं तर पाणी घालायचं आहे आपल्याला. हे मी मळून घेते. मळून झाले. हे आता मी चाळणीला तेल लावून घेतले. मोदक उकडायची चाळण आहे, त्यात असे आपण लांबडे लांबडे असे गोळे करून ठेवूया. फार जाड करायचे नाहीत, हे आपल्याला परत तळायचे आहे. जाड केले तर आतलं तळलं जाणार नाही, पातळच असे लंबट करून घ्यायचे आणि आपण हे उकडून घ्यायचे. आता तेवढ्या साहित्यात एवढे 3 मोठे रोल झालेत आणि एक छोटा झाला आहे. मी इकडं गरम करायला ठेवले कढईत, त्याच्यावर आता हे ठेवून घेऊया आणि हे चांगलं उकडून घ्यायचं एक 10-15 मिनटं. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि उकडून घ्यायचं आहे. वडी शिजल्या का बघूया आपण. हे सुरी किंवा असं टोकदार काहीतरी घेऊन बघायचं. शिजले वडी. ह्याच्यात तुम्ही मिरचीचा ठेचा पण घातला तर चालतोय, पण आता थंड पावसाचे दिवस असल्यामुळे मी घातलं नाही, लाल तिखट घातले. हे आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला काढून ठेवते. थंड झाल्यावर आपण याचे काप करूया. थंड करून घेऊया आपण. थंड झाले आता ही वडी आपली कट करून घ्यायची, पातळ काप करून घ्यायची आपण ही.
कोथिंबीर असल्यामुळे थोडंसं चिरतंय. हे अशा आपण आता काप करून घेऊया. वडी चिरून घेतल्या, तेल पण गरम तापले तेल आपले ते आता हे तळून घेऊया वडी. जास्त हाय हीटवर तळायचं नाही, मीडियम हीटवर तापवून घ्यायचं तेल आणि बारीक गॅस करून तळायचं, म्हणजे आतल्या बाजू तळून निघते. लगेच उलटा पालती करायची नाही, नाहीतर मग मोडतंय ती. कोथिंबीर आपली वडी तळून झाल्या, एकदम कुरकुरीत झाल्या, कठीण झाल्या. असं गार झाल्यावर कुरकुरीत लागत्या. आता काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेते कोथिंबीरीच्या. वडी आपली तयार झाल्या, एकदम खुसखुशीत झाल्या बघा ही. चहाबरोबर मस्तच लागल. आणि आता पाऊस चालू आहे, त्यामुळे पावसाळ्यात चहा आणि कोथिंबीर वडी मस्तच होते चारच्या चहाला. अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.